मालमत्ता कर आणि पाणीपट्टीच्या थकबाकी वसुलीसाठी महापालिकेने आक्रमक कारवाई सुरू केली आहे. गेल्या 14 दिवसात मनपा प्रशासनाने 205 थकबाकीदारांवर कारवाई केली. आतापर्यंत 178 मालमत्ता धारकांचे नळ कनेक्शन तोडण्यात आले आहे. मंगळवारी 27 फेब्रुवारीला एकाच दिवसात 52 नळ कनेक्शन तोडून 3 मालमत्ता जप्त करण्यात आल्या. महापालिकेचे चालू वर्षात फक्त 47 कोटींची करवसुली झाली आहे. वसुलीचे हे प्रमाण 19% आहे. 203 कोटींची थकबाकी अद्यापही बाकी आहे. इतिहासात प्रथमच 100% शास्तीमाफीची योजना राबवूनही अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे आर्थिक अडचणीत वाढ होऊन सुविधांवर परिणाम झाला आहे. आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी याची गंभीर दखल घेत कठोर कारवाईचे आदेश दिले. प्रभाग अधिकारी आणि कर निरीक्षकांची बैठक घेऊन वसुली न केल्यास कारवाईचा इशारा देण्यात आला. त्यामुळे कारवाईला गती मिळाली आहे. तसेच 8 अभियंत्यांची 4 विशेष पथके वसुली आणि कारवाईसाठी नियुक्त करण्यात आली आहेत. गेल्या 14 दिवसात चारही प्रभाग अधिकाऱ्यांकडून 3850 थकबाकीदारांना नोटिसा आणि 167 जप्ती वॉरंट बजावण्यात आले. यात सावेडी आणि बुरुडगाव प्रभाग कार्यालयाच्या हद्दीत सर्वाधिक कारवाया करण्यात आल्या आहेत. दरम्यान कारवाई सुरू असतानाही वसुलीत मात्र अपेक्षित वाढ झालेली नाही. दिवसभरात अवघी 13 ते 14 लाखांची वसुली होत आहे. त्यामुळे महापालिकेची आर्थिक अडचण अद्यापही कायमच आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.